मग तुम्ही असं कसं बोलू शकता की डॉक्टर साहेबांनी 35 वर्ष काय केलं? म्हणजे तुझ्या बापानं 35 वर्ष काहीच केलं नाही. लोकांची दिशाभूल करणे, खोटं बोलणे. परवा काहीतरी एका भाषणामध्ये हा बोलला की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजित काकांमुळे, अजित दादांमुळे सोडली. किती खोटं बोलणं. नरेंद्रभाई मोदींवर विचार करून, विश्वास ठेवून अजितदादांच्या सहमतीने 2019 मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतो, त्यांनी आम्हाला आधी पाठवलं आणि परत भाजप बरोबर ते आले. म्हणून तुम्ही आमची चिंता करू नका. आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी, आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आम्ही महायुतीचं पूर्ण काम, पूर्ण ताकद आणि वर्चस्व आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केल्याशिवाय राहणार नाही.